नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं SC Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पॅरिस ऑलिम्पिक्स 2024वरती प्रश्न पाहणार आहोत आणि संपूर्ण माहिती जी परीक्षेसाठी महत्त्वाची आहे ती सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली आहे. कारण आत्ताच्या सर्व परीक्षांमध्ये मित्रांनो लेटेस्टचे करंटचे प्रश्न विचारले जात आहेत, त्यासाठीच हा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो परीक्षेसाठी, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पहा, पॅरिस ऑलिम्पिक्स 2024चे आयोजन कुठे करण्यात आले आहे? तर याचे आयोजन पॅरिस फ्रान्समध्ये करण्यात आलेले आहे. पॅरिसमध्ये या ऑलिम्पिक खेळाचे आयोजन तिसऱ्यांदा करण्यात आले. तर कोणत्या कोणत्या वर्षी झाले आहे आयोजन? तर पहा, तर पहिल्यांदा याचे आयोजन 1900मध्ये करण्यात आले, त्यानंतर 1924 आणि आता 2024ला याचे आयोजन पॅरिसमध्ये करण्यात आले आहे. तर मग या ऑलिम्पिक्स 2024ची आवृत्ती कितवी आहे? तर 33वी आवृत्ती आहे, लक्षात ठेवा. आणि याचे आयोजन कधीपासून कधीपर्यंत आहे? तर 26 जुलै 2024 ते 11 ऑगस्ट 2024पर्यंत याचे आयोजन करण्यात आले. भारतातील एकूण किती खेळाडूंचा यामध्ये समावेश आहे? तर 117 खेळाडूंचा समावेश आहे. मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा आपण संपूर्ण माहिती पाहूयात जे की परीक्षेसाठी महत्त्वाची आहे आणि त्यानंतर आपण प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर पहा, पुढचा पॉईंट काय आहे? तर शुभंकर काय आहे 2024चा ऑलिम्पिकचा? तर फ्रिगियन कॅप आहे. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024चे बोधवाक्य आहे games wide open. Paris Olympics 2024साठी भारतीय ध्वजवाहक कोण कोण आहेत? तर PV Sindhu आणि शरद कमल अंचता हे आहेत आपले भारतीय ध्वजवाहक. नेक्स्ट पॉईंट आहे आपला शेफ डी मिशन म्हणजेच मिशन प्रमुख कोण आहेत? तर गगन नारंग हे आहेत, हे आहेत शूटर. या पॅरिस ऑलिम्पिक्स 2024चे उद्घाटन समारंभ कुठे करण्यात आले? तर सीन नदीच्या काठावर करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. या खेळाचे समारोप समारंभ हे स्टेडी फ्रान्स स्टेडियम या ठिकाणी करण्यात आले. ऑलिम्पिकचे बोधवाक्य काय आहे? तर सिटियस, आल्टियस आणि फोर्टियस म्हणजेच काय? तर वेगवान, उच्च आणि मजबूत हा याचा अर्थ होतो. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, यावरती सुद्धा प्रश्न येऊ शकतो परीक्षेमध्ये. भारतीय ऑलिम्पिक संस्था, तर या संस्थेची संघटना कुठे आहे आपल्या भारतामध्ये, कोणती आहे? तर भारतीय ऑलिम्पिक संघटना आहे, त्यालाच IOA म्हणजेच इंडियन ऑलिम्पिक असोसिएशन असं म्हटलं जातं. तर पहा, याचे मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत PT Usha आणि याची स्थापना 1927ला झाली आहे.
पुढचा आपला महत्त्वाचा पॉईंट पहा, हे जे तुम्हाला ध्वज दिसते ते नेमकं कशाचे आहे? तर ऑलिम्पिकचे ध्वज आहे ते. तर यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न असतो. तर पहा, ऑलिम्पिक ध्वजातील एकूण रिंगांची संख्या किती आहे? तर एकूण किती रिंग आहेत त्यामध्ये? तर 5 रिंग आहेत. तर हे 5 रिंग एकमेकांशी जोडलेले आहेत. तर कोणत्या कलरचे आहेत ते रिंग? तर निळ्या, पिवळ्या, काळ्या, हिरव्या आणि लाल रंगाच्या आहेत. या 5 रिंग 5 खंडाच्या एकतेचे प्रतीक आहे. कोणत्या कोणत्या खंडाचे? तर अमेरिका, आफ्रिका, युरोप, आशिया आणि ऑस्ट्रेलिया या 5 खंडाच्या एकतेचे प्रतीक आहे हे ध्वज. तर पहा मित्रांनो, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो, त्यासाठीच आपण हे इथं घेतलेलं आहे. अतिशय महत्त्वाचा पॉईंट आहे हा, तर लक्षात ठेवा. मित्रांनो, आपल्या करंट अफेअर्सची PDF कोणाला हवी असेल तर ते घेऊ शकतात. जानेवारी ते जुलैपर्यंतचे सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण त्यामध्ये कव्हर केलेले आहेत आणि संपूर्ण माहितीसुद्धा आपण त्यामध्ये घेतलेली आहे मित्रांनो, जे परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी QR कोडवरती पेमेंट करून खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच त्याची PDF पाठवली जाईल. चला, पुढचा पॉईंट आहे आपला आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती. तर पहा, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती ही ऑलिम्पिक खेळाचे संचालन करणारी संस्था आहे. तर याची स्थापना कधी झाली? तर याची स्थापना झाली 1894ला. मुख्यालय आहे लॉन्से, स्वित्झर्लंड या ठिकाणी. वर्तमान अध्यक्ष कोण आहेत? तर थॉमस बाक आहेत, जर्मनीचे आहेत हे. आणि या आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे पहिले अध्यक्ष कोण होते? तर डिमिट्रियास विकेलास हे होते याचे पहिले अध्यक्ष. आता पहा, आत्ताचा जो महत्त्वाचा पॉईंट आहे तुम्हाला लक्षात ठेवायचा, तर काय आहे? मनू भाकरने पॅरिस 2024 ऑलिम्पिकमध्ये महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूलमध्ये भारतासाठी पदक जिंकले आहे. त्यांनी कोणते पदक जिंकले? तर कांस्य पदक जिंकले आहे. नेक्स्ट पॉईंट आहे आपला यातला, मनू भाकर आणि सरबजोत सिंग यांनी मिश्र 10 मीटर एअर पिस्तूल सांघिक स्पर्धेत कांस्य पदक जिंकले आहे. एकाच ऑलिम्पिकमध्ये 2 पदके जिंकणारी मनू भाकर स्वातंत्र्यानंतरची पहिली भारतीय ठरली आहे. अतिशय महत्त्वाचा पॉईंट मित्रांनो परीक्षेसाठी, यावरती 100% प्रश्न येईल. भारतीय नेमबाज स्वप्नील कुसळे याने पॅरिस 2024 ऑलिम्पिक नेमबाजी स्पर्धेत पुरुषांच्या 50 मीटर रायफल 3 पोझिशनच्या अंतिम फेरीत कांस्य पदक जिंकले आहे. 1900मध्ये महिलांनी पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता आणि ते पॅरिस ऑलिम्पिक होते, हे सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे.
भारताने 1900मध्ये पहिल्यांदा ऑलिम्पिक खेळामध्ये भाग घेतला. कर्णम मल्लेश्वरी ही ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला होती. तिने 2000 सिडनी ऑलिम्पिक वेटलिफ्टिंगमध्ये कांस्य पदक जिंकले. 2008 बीजिंग ऑलिम्पिकमध्ये अभिनव बिंद्राने पुरुषांच्या 10 मीटर एअर रायफल स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले आणि ऑलिम्पिक खेळामध्ये वैयक्तिक सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय ठरला. तर पहा मित्रांनो, आपण इथे वेगवेगळ्या खेळांमध्ये पहिल्यांदा कोणी कोणते पदक जिंकले आहे त्या बाबतीत आपण इथे चर्चा करतोय. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. ऑलिम्पिक रौप्य पदक जिंकणारी PV Sindhu ही पहिली भारतीय महिला ठरली. तिने 2016च्या रिओ ऑलिम्पिक बॅडमिंटनमध्ये हे पदक जिंकले आहे. नेक्स्ट पॉईंट आहे आपला महत्त्वाचा, साक्षी मलिक 2016 रिओ ऑलिम्पिकमध्ये कांस्य पदक जिंकून ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू ठरली आहे. कोण ठरली पहिली महिला कुस्तीपटू? तर साक्षी मलिक ही ठरली आहे. तिने कांस्य पदक जिंकले होते 2016ला रिओ ऑलिम्पिकमध्ये, लक्षात ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये भारताने पदक तालिकेत कोणते स्थान पटकावले आहे? कोणत्या स्थानी आहे आपला भारत देश पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये? तर 71व्या स्थानी आहे. आपल्या भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत असाही प्रश्न येतो परीक्षेमध्ये. तर किती पदक जिंकलेले आहेत पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये आपल्या भारताने? तर 6 पदके जिंकलेली आहेत. त्यामध्ये एक आहे रौप्य आणि 5 आहेत कांस्य पदक, लक्षात ठेवा. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये कोणता देश पदक टेबलमध्ये अव्वल आहे? तर चीन आहे पहिल्या क्रमांकावरती. चीनने एकूण किती पदक जिंकले आहेत? तर 90 पदक जिंकलेले आहेत चीनने. त्यामध्ये सुवर्ण आहेत 39, रौप्य आहेत 27 आणि कांस्य आहेत 24. मित्रांनो, मी जी काही एक्स्ट्रा माहिती सांगत आहे ती सुद्धा परीक्षेसाठी महत्त्वाची आहे, कारण त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. त्यासाठी व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये कोणत्या देशाने सर्वाधिक पदके जिंकली आहेत? तर पहा मित्रांनो, पदक जर पाहायला गेलं तर सर्वात जास्त पदक हे अमेरिकेने जिंकलेले आहेत. अमेरिकेने एकूण 122 पदक जिंकलेले आहेत आणि चीनने 90 पदक जिंकलेले आहेत. आता तुम्ही म्हणाल की पहिल्या क्रमांकावरती चीन का आहे? तर पहा, इथे सुवर्ण पदक सर्वात जास्त कोणी जिंकलेले आहेत? तर चीनने जिंकलेले आहेत. चीनने 39 सुवर्ण पदक जिंकले आहेत आणि अमेरिकेने 38 पदक जिंकलेले आहेत सुवर्ण. तर यामध्ये पहिल्या स्थानी असेल मग चीन. तर पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की कोणत्या देशाने सर्वात जास्त पदक जिंकलेले आहेत, तर त्यावेळेस तुम्हाला कन्फ्युजन होऊ द्यायचं नाही आहे. त्यावेळेस सर्वात जास्त पदक हे अमेरिकेने जिंकलेले आहेत आणि मग पहिल्या स्थानी कोण आहे, पहिल्या स्थानी कोणता देश आहे असा जर प्रश्न आला तर चीन आहे, लक्षात ठेवा. यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका.
पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, स्टार मार्क करून घ्या या प्रश्नाला. तर पहा, पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये नीरज चोप्राने कोणते पदक जिंकले आहे? तर त्यांनी रौप्य पदक जिंकले. तर पहा, भारताच्या नीरज चोप्राने पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये भालाफेक स्पर्धेत त्यांच्या हंगामातील सर्वोत्तम थ्रो 89.45 मीटरसह रौप्य पदक जिंकले आहे. त्यांचा थ्रो किती होता हा सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये येतो, तर लक्षात ठेवा 89.45 मीटर. आणि मग पहिला क्रमांक कोणाचा आहे, म्हणजे कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर अर्शद नदीमने सुवर्णपदक जिंकले भालाफेक या स्पर्धेमध्ये आणि त्यांचा थ्रो होता 92.97 मीटर. तर लक्षात ठेवा मित्रांनो, अर्शद नदीमने सुवर्णपदक जिंकले आहे भालाफेक स्पर्धेत पॅरिस ऑलिम्पिक 2024मध्ये. आणि मग ग्रेनेडाच्या ॲडरसन पीटर्सने 88.54 मीटर फेक करून कांस्य पदक जिंकले आहे. तर हे तीनही पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहेत, व्यवस्थितपणे लक्षात ठेवा. भारतीय पुरुष हॉकी संघाने 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या संघाला पराभूत करून कांस्य पदक जिंकले आहे? तर स्पेनला पराभूत करून आपल्या भारतीय पुरुष हॉकी संघाने कांस्य पदक जिंकले आहे पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये. तर मग मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की भारतीय पुरुष हॉकी संघाचा कर्णधार कोण आहे? त्यावेळेस तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की हरमनप्रीत सिंग हे आहेत आपल्या भारतीय पुरुष हॉकी संघाचे कर्णधार. पुढचा प्रश्न पहा, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये विनेश फोगट कोणत्या वजन गटात अपात्र ठरली? तर 50 किलो वजनी गटामध्ये ती अपात्र ठरली. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये कोणत्या भारतीय कुस्तीपटूने 57 किलो फ्रीस्टाईल कुस्तीमध्ये कांस्य पदक जिंकले आहे? तर कोणी जिंकले कांस्य पदक? तर अमन सेहरावत यांनी जिंकले आहे कुस्तीमध्ये. तर पहा मित्रांनो, पुढचा प्रश्न काय आहे? ऑलिम्पिक पदक जिंकणारा सर्वात तरुण भारतीय कोण बनला आहे? तर अमन सेहरावत हा बनलेला आहे ऑलिम्पिक पदक जिंकणारा सर्वात तरुण भारतीय. तर मग मित्रांनो, त्यांचे वय किती आहे? तर अमन सेहरावत 21 वर्ष आणि 24 दिवसाच्या वयात ऑलिम्पिक पदक जिंकणारा सर्वात तरुण भारतीय ठरला आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा. 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कोणत्या देशाने पहिले सुवर्णपदक जिंकले? तर चीनने जिंकले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हॉकीमध्ये पुरुष आणि महिला दोन्ही संघातील सुवर्ण जिंकणारा जगातील पहिला देश कोणता आहे? तर नेदरलँड हा देश आहे. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये पुरुष एकेरी टेनिसमध्ये कोणत्या खेळाडूने सुवर्णपदक जिंकले आहे? तर नोवाक जोकोविच यांनी जिंकले आहे. पुरुष एकेरी टेनिसमध्ये त्यांनी सुवर्णपदक जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये सहभागी होणारा सर्वात तरुण भारतीय कोण आहे? तर पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये सहभागी होणारा सर्वात तरुण भारतीय आहे धिनिधी देशसिंधू. तर लक्षात ठेवा.
पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारतीय संघाचा मुख्य प्रायोजक कोण बनला आहे? तर अदानी ग्रुप हा बनलेला आहे मुख्य प्रायोजक. नेक्स्ट क्वेश्चन, पॅरिस ऑलिम्पिक 2024साठी भारतीय ऑलिम्पिक संघटनेसोबत कोणी भागीदारी केली आहे? तर पुमा यांनी केलेली आहे भारतीय ऑलिम्पिक संघटनेसोबत भागीदारी. पहिले आधुनिक ऑलिम्पिक खेळ कोणत्या वर्षी आयोजित करण्यात आले? तर हे 1896ला आयोजित करण्यात आले होते. या खेळामध्ये 14 देशातील 241 खेळाडूंनी भाग घेतला होता. चला पुढचा प्रश्न पहा. ऑलिम्पिक पदक जिंकणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू कोण ठरली आहे? आत्ताच आपण पाहिले मित्रांनो, तर साक्षी मलिक ही ठरली आहे. तर अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जाऊ शकतात. आताच्या लेटेस्टवरती सुद्धा अशाच प्रकारे प्रश्न येऊ शकतात, त्यासाठीच लक्षात ठेवा. आपण जी काही माहिती पाहिलेली आहे ती संपूर्ण महत्त्वाची आहे. त्यावरती कशा प्रकारे सुद्धा प्रश्न विचारण्यात आला तर तुम्हाला त्याचे आन्सर आले पाहिजे. भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेत कधी भाग घेतला? तर 1900मध्ये भाग घेतलेला आहे आपल्या भारताने पहिल्यांदा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये. नेक्स्ट क्वेश्चन, आधुनिक ऑलिम्पिक खेळाचा जास्तीत जास्त कालावधी किती आहे? तर 16 दिवसांचा आहे जास्तीत जास्त कालावधी. ऑलिम्पिक खेळाच्या उन्हाळी आणि हिवाळी दोन्ही आवृत्त्या होस्ट करणारे जगातील पहिले शहर कोणते आहे? तर बीजिंग हे शहर आहे. ऑलिम्पिकमध्ये सहभागी होणारी पहिली भारतीय महिला जिम्नॅस्ट कोण आहे? तर दीपा कर्माकर ही आहे. ही पहिली भारतीय महिला आहे जिम्नॅस्ट जिने पहिल्यांदा ऑलिम्पिकमध्ये भाग घेतला होता. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला पोलीस भरतीचे क्वेश्चन पेपर हवे असतील तर ते घेऊ शकतात. 7 जुलै ते 4 ऑगस्टपर्यंतचे सर्व प्रश्न आपण त्यामध्ये घेतलेले आहेत. चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञानचे प्रश्न तुम्हाला त्या PDFमध्ये पाहायला मिळतील. तर तुम्हाला ही PDF हवी असेल तर QR कोडवरती तुम्हाला पेमेंट करायची आहे आणि खाली जो नंबर दिलेला आहे 8208999286, तर या नंबरला तुम्हाला पेमेंटचा स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. तुम्हाला लगेच याची PDF पाठवली जाईल. परीक्षेसाठी मित्रांनो अतिशय महत्त्वाची ही PDF आहे, कारण परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होत आहेत आणि तुम्हाला याचाच लाभ घ्यायचा आहे. त्यासाठी ज्यांना कोणाला ही PDF हवी असेल ते घेऊ शकतात. ऑलिम्पिक ध्वजात 5 वेगवेगळ्या रंगाच्या रिंग एकमेकांशी जोडलेल्या आहेत, तर ते कशाचे प्रतिनिधित्व करतात? तर जगाची एकता याचे प्रतिनिधित्व करतात ते रिंग. नेक्स्ट क्वेश्चन, पहिला ऑलिम्पिक ध्वज कुठे आणि केव्हा फडकवण्यात आला? तर 1920ला अँटवर्प बेल्जियम या ठिकाणी पहिल्यांदा ऑलिम्पिक ध्वज फडकवण्यात आला. पॅरिस ऑलिम्पिक्स 2024मध्ये मनु भाकरने कोणते पदक जिंकले आहे? तर तिने कांस्य पदक जिंकलेले आहे, लक्षात ठेवा. 2024 पॅरिस ऑलिम्पिकसाठी मशाल वाहक म्हणून कोणाची निवड झाली आहे? तर अभिनव बिंद्रा यांची निवड झाली आहे. 2024साठी मशाल वाहक म्हणून अभिनव बिंद्रा यांची निवड झाली.
2024मध्ये पॅरिस उन्हाळी ऑलिम्पिक खेळ कोणत्या शहरामध्ये होणार आहे? तर पॅरिस या शहरामध्ये होणार आहे. दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस कधी साजरा केला जातो? तर दरवर्षी आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक दिवस 23 जून या दिवशी साजरा करतात. भारतीय भालाफेकपटू नीरज चोप्राने किती मीटर भाला फेकून अंतिम फेरीत प्रवेश मिळवला? तर त्यांनी 89.34 मीटर भाला फेकून अंतिम फेरीमध्ये प्रवेश मिळवला आहे. पुढचा प्रश्न आहे, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये 3000 मीटर स्टीपलचेस धावण्याच्या शर्यतीत अंतिम फेरीत पात्र ठरणारा अविनाश साबळे कितवा भारतीय ठरला आहे? तर हा पहिला भारतीय ठरलेला आहे. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत नोवा लायल्सने पुरुषांच्या 100 मीटर शर्यतीत सुवर्णपदक पटकावले, तर तो कोणत्या देशाचा खेळाडू आहे? तर हा अमेरिका या देशाचा खेळाडू आहे. पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिकमध्ये समारोपाच्या सोहळ्यात भारताची ध्वजवाहक म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर मनु भाकर यांची निवड झाली आहे. तर मित्रांनो, हे आहेत आजचे महत्त्वाचे प्रश्न. परीक्षेच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या आणि ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी PDF घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.